नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले इथं सोन्या चांदीच्या दागिन्यांसह आता हिऱ्यांच्या दागिन्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या वजीर ज्वेलर्समध्ये हिऱ्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन विक्री रविवार दिनांक 14 जानेवारी ते 18 जानेवारी दरम्यान होत आहे. गेल्या 60 वर्षापासून पट्टणकोडोली परिसरात सोन्या चांदीच्या दागिने विक्री आणि सेवा देणारे वजीर ज्वेलर्स यांनी गेल्या वर्षापासून पट्टणकोडोली आणि परिसरामध्ये प्रथमतःच हिऱ्याच्या दागिन्यांची विक्री चालू केली. ग्राहकांचा विश्वास आणि विक्री पश्चात सेवा देणारं एक नामांकित दुकान म्हणून वजीर ज्वेलर्सचं नाव नावारूपाला आलंय. याच दुकानामध्ये हिऱ्याचे दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना हिऱ्याचे कलाकुसरीचे दागिने पाहायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. आकर्षक भेटवस्तूही मिळणार आहे. त्याचप्रमाणे प्रदर्शन पाहायला येणाऱ्या प्रत्येकाला हमखास भेटवस्तू देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन वजीर ज्वेलर्सचे मालक अल्ताफ मुल्ला यांनी केलं. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 9422050912 यावर संपर्क साधावा. SB न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.